बनावट फोन पेच्या वापरामध्ये सध्या वाढ होत असून शहरातील एका पेट्रोल पंपावर तरुणानं ही फसवणूक केली आहे. बनावट फोन पेचा वापर वाढत असताना सोलापुरात देखील फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला असून सर्व घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. बनावट फोन पेद्वारे अकराशे रुपयांच्या पेट्रोलनं टाकी फुल करत असताना फसवणूक करणारा तरुण जाळ्यात अडकलाय. शहरातील डफरीन चौकामधील पेट्रोल पंपामध्ये हा प्रकार घडलाय. अगदी खऱ्या फोन पे सारखे दिसणारे बनावट फोन पेद्वारे ही फसवणूक केली जाते. पेट्रोल पंपातील कर्मचाऱ्यांनी संबंधित तरुणाला जाब विचारताच तांत्रिक कारण असल्याचं सांगत दुसऱ्या मित्राला पैसे त्याने ट्रान्सफर करायला लावले.
पेट्रोल भरला आणि अकरा अकराशे रुपयाचा पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने की स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलला बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही आहे. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल तर बघितला माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तो परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
असे प्रकार किती वेळा घडलेले आहेत?
किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होते?
आता मी नाही सर, ते अकराशे रुपये ट्रान्झॅक्शन होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं त्यावेळेस त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं की पैसे येतात त्यांचं होत नाही, सर्व डाऊन आहे म्हणतात ते करतात, परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं, सर्व डाऊन असतं तर होते. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की आणि फ्रॉड काही कसं ओळखणार त्याच्याकडनं. मग त्यांनी लगेच दिला पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये, मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन कोर झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये.
किती वेळ लागतो अ, ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर? बोगस जर ट्रान्झॅक्शन झालं तर किती वेळ लागतो आणि ते तुम्हाला कसं कळतं?
एक एक अर्धा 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 मिनिटं एक मिनिटानंतर ते येतं आमच्याकडे, येतं त्याच्याकडे रिटर्न जातं.
हम्म.
दोन्हीपैकी एक होतं.
हम्म.
झालं तर त्यांच्याकडे रिटर्न आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो.
हम्म.
आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो, तोपर्यंत त्यांना सोडत नाही.
यामध्ये नेटवर्क इश्यू असण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे
हो आहे, गेट नेटवर्क येतो आहे आहे दररोज इश्यू आहे, त्यामुळे येतो. त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं, आमच्याकडे पैसे घेतो त्याने, ते देते पैसे कोणाकडनं मागून घेतात ते पैसे, तर मग त्या ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो.
हम्म. तो म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि अ, त्या संदर्भात अ, त्याला बोललंही आहे, तरी मात्र त्याच्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही ऍक्शन घेतली नाही.
हो, आता किती मग आमच्या पैसे घेतले मी. आता प्रत्येक चांगले कस्टमर होतात ना वाईट कस्टमर, दो दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्ही काय कसं काय आम्हाला जे काय आम्ही पेट्रोल घालतो त्याचे आम्हाला मत मिळाला, मग आम्ही त्याला सोडणार. आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हेगार कसं आम्ही हे करू शकतो?
तो याच्या अगोदरही केला होता असा प्रकार कर्मचारी.
नाही, आमच्याकडे स- आले की पैसे घेतात आणि दिले जातात. असं बऱ्याच वेळेस होतं असं. आता ब- बरेच कस्टमर आता आज यांचे पण काय वेळेस येतात कस्टमर, त्यांचं काय वेळेस स्कॅन होतं, काय वेळेस होत नाही, सर्व्हर डाऊन असतो, प्रॉब्लेम असतो, त्यावेळेस परत त्यांनी आणून देतात पैसे, काय काय घरी येऊन दुसऱ्या दिवशी आणून देतात. असे काय प्रकार करतात आमचं, नाही असं नाही.
पोलिसात काय ह्या बाबतीत तक्रार पोलिसांची काय विचारणा?
नाही, अजून काय आम्ही केलेले नाही. आमचं जसं तसं अजून परत आला तो अवश्य त्यांना पकडून ठेवू आम्ही, पोलिस घरघर शंभर टक्के देऊ.
हम्म. ओके.